कल्याणच्या मेट्रो मॉल मधील एका शोरूम डिस्प्लेसाठी ठेवलेला महागडा मोबाईल चोरीला गेला होता. चोरीचा हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला होता. यामध्ये एक तरुण व तरुणीचा समावेश होता. हे दोघे मोबाईल चोरी करून मुंबईला निघून गेले होते. कल्याणमध्ये राहणाऱ्या तरुणीच्या घरापर्यंत सीसीटीव्हीद्वारे पोलीस पोहोचले आणि अखेर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. सागर साहू आणि प्रियंका मेनन अशी या दोघांची नावं आहेत. त्यांच्याकडून चोरीला मोबाईल देखील पोलिसांनी हस्तगत केला आहे, अशी माहिती कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे.
दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी अ, मेट्रो मॉलच्या रिलायन्स अ, स्टोअरमधून अ, एक मोबाईल अ, ॲपल कंपनीचा किंमत जवळपास एक लाख दहा हजार रुपयाचा एक मुलगा आणि एक मुलगी सोबत आले आणि त्यांनी चोरून नेला होता. सदरबाबत सी सी टी व्हीच्या मार्फतीने आम्ही तपास केला आणि त्यातील दोन आरोपी, एक मुलगा आणि एक मुलगी असे अरेस्ट केलेले आहेत. मुलाचे नाव सागर साहू आहे तर मुलीचे नाव प्रियंका मेनन आहे. या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून हा किमती मोबाईल जो गेला होता ॲपल कंपनीचा तो रिकव्हर करण्यात आलेला आहे.
ते चोरी कशाला करत होते सर? काय त्यांचा मोटिव्ह काय होते?
अ, अ, थोडं डिटेलमध्ये तपास करणं बाकी आहे आणखी, परंतु यांनी एक अ, केबल जो आहे या मोबाईलसोबतच एक केबल चोरी केलेला आहे, तो मात्र अ, कल्याण पश्चिममधून केलेला आहे.
त्यांच्यावर काय काय कोणा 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 दाखल आहे का कोणी कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
यापूर्वीचे काही गुन्हे दाखल सध्या तरी रेकॉर्डवरती दिसून येत नाहीत, परंतु अधिक चौकशी करीत.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला, केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.